Good morning everyone. चला आता जाऊया आपल्या गोठ्यावर. मी आता झालो आहे मस्त एकदम रेडी. चला भेटूया आपल्या बैलांना. झाले ते तर रेडी झालेत शर्यतीनं जाण्यासाठी. बघूया, चला तुम्हाला दाखवतो. पाऊस पडेल मित्रांनो मला तर आज वाटत नाही आहे. क्लायमेट पण खूप छान आहे आज. पिस्तूल भाई बघा आपला खातोय मस्त. समोरच पाहू शकता आपला Arjun four one four two मस्त आज एकदम फ्रेश आहे मित्रांनो तो आज. बघूया चांगली शर्यत करू त्याची एक. गेल्या गेल्या मित्रांनो त्याला एक फेरा द्यायचा आहे. उजवी साईडने आतून टाकायचं आहे त्याला आणि राणा टाकून बाहेर आपण. तर मित्रांनो आपला भूत बघा, भूत पण आपला रेडी आहे. राणा भाय मस्त तो रेडी, तो पण रेडी आहे मित्रांनो. तो समजलाय आज मला शर्यतीने नेणार आहे ते. राणा मस्त. आता राणाची पण एक शर करूया शर्यत आपण. छोटा राणा आणि मोठा राणा पलवायचा आहे मित्रांनो आज. घरचीच गाडी पलवायची आहे. पिस्तूल आपला बिचारा एकटाच गोठ्यात राहणार आहे मित्रांनो आज. बघू कोणाला तरी ठेवतो त्याच्याबरोबर आज. पिस्तूल. तर मित्रांनो मला जामजण विचारतात अर्जुनचा पहिरा कोण राहणार आहे पेटगावला. तर अजून काय फिक्स तर नाही झालाय. जर फिक्स झालं तुम्हाला नक्की शंभर टक्के अपडेट देणार मित्रांनो मी. आज काही शर्यती आहेत अंजप गावात. आपण दोन तीन शर्यती केलेत आधी तिकडे. चांगलं मैदान आहे मित्रांनो तो पण पळायला. तर काय आपला भूत निघाला शर्यतींना फायनली. राणा भाय आज एक तरी शर्यत जिंकणार तो. तो पण आज फुल एकदम फॉर्ममध्ये. तर मित्रांनो राणाला पळवायचा प्लान तर नव्हता आमचा आज, कारण मला असं समजलं तिथे कडक रान आहे. कडक रानात बैल जास्ती काढत नाही आम्ही. बैल जरा घाबरतो पळायला कडक रानामध्ये. त्याच्यामुळे आम्ही काही नव्वद टक्के तर आम्ही बैल काढत नाही. नरम मातीमध्ये असली तरच काढतो बैल.
आपली बॅटिंग टाका का आमची बॅटिंग एक साईड बैल जत्रेला
एक एक टाकून ना इकडे साईडला, एक तुझी टाकून एक आमची टाकून.
काय पण बसेल काय
हा?
आता कर टाकली असती एकच नंबर झाला.
अरे वा, बैल या करेल रे. अरे शिंग्या बोल बैलाचा. तर काय आपला अर्जुन पण निघालेला आहे युद्धाला. <laughs> युद्धाला नाही मित्रांनो, शर्यतींना निघाले तो अर्जुन. मित्रांनो बैल आज खूपच पलाच्या मूडमध्ये, बघूया चांगली शर्यत करेल तो पण आज. हॅलो ए, ए, ए एक काम कर ना मस्क्या, आतमध्ये जा ना तू. तर मित्रांनो आपले बैल तर मस्त भरलेत आता टेम्पोमध्ये, त्यांना जाऊ द्या. आता आपण पण जाऊ मस्त घरी आणि रेडी होऊन जाऊ, निघूया आपण शर्यतींना. चला मित्रांनो भेटूया डायरेक्ट अड्ड्यामध्ये. तर काय मी पण निघालो माझ्या पप्पांसोबत शर्यतींना. चला जाऊया अड्ड्यामध्ये. मस्त मी पण झालं टकाटक रेडी. आज मस्त फोटो चांगले येतील, चांगले फोटो काढूया आज आपण जिंकल्यावर शर्यत.
बैठी बोली यांची बैठी.
आमच्याकडून अंजप काहीतरी दोन तास दाखवतोय मॅपवर. दोन तास म्हणजे खूप कठीण कठीण रस्ता आहे आपल्यासाठी. काय करणार आता, जाणं जावं तर लागेलच मित्रांनो, ना दे जोपासला पाहिजेच. चला जाऊया डायरेक्ट अड्ड्यामध्ये. तर मित्रांनो आपण आता पोचलोय अंजप गावामध्ये. आता मस्त करूया नाश्ता आणि निघूया.
खूपच आता छान क्लायमेट आहे मित्रांनो इकडे पण. आमच्या इकडे तर कमी आहे सध्या, पण इकडे खूप छान आहे. माझ्या भावाला भेटा चिंतन मालीला. इकडे बघा डायरेक्ट गाडी झोपूनच चालले अड्ड्यामध्ये. चांगलं आहे चांगलं आहे. तर मित्रांनो आता झालं आहे आपला नाश्ता बिष्टा करून एकदम ओके. तर चला जाऊया अड्ड्यामध्ये, भेटूया आपल्या बैलांना. रस्ता दाखवून आणलाय भूषण तर बोललाय आम्हाला. बघूया आता काढूया आपल्या अर्जुन आणि राणाला फेऱ्यासाठी. फेरा देऊन मस्त एक शर्यत करू राणाच्या आधी, नंतर अर्जुनची करूया आपण. तर मित्रांनो आता आपण पोहोचलोय आपल्या अड्ड्यामध्ये. तर गाडी तर लावली आम्ही बाहेर, फुकट बैलांना दुखापत नको व्हायला आपल्यामुळे. तुम्ही पण तुमच्या गाड्या बाहेरच लावत जा मित्रांनो, कारण ते शंकराचे नंदी आहेत, फुकट त्यांना आपली दु आपल्यामुळे दुखापत नको व्हायला. तर चला जाऊया. बघा आपला राणा आणि अर्जुन निघाले फेऱ्यासाठी. फेरा मित्रांनो डावीने देणार आहे आपण.
या प्रत्यक्ष मात्र चिंचवडे आपलं हार्दिक स्वागत. बिंदास मात्र अरविंद पाटील आपलं देखील हार्दिक स्वागत. गाड्या समोर अजय खांबळे प्रसन्न पालू
हलू जे हलू जे.
फक्त बैलजोडी सर तालुक्यामधल्या आठ हजार बरोबर जोड झाले आणि गावठी प्रसन्न इतिहास रोशन गावंड टेंबरी निघाला इकडे डॉन निघाला. जोड्या सोडणारे पंच, जोड्या सोडू नका.
तर मित्रांनो आपला फेरा सुटलेला आहे फायनली. भाग राणा. तर काय आता आपण पोहोचलोय आपल्या बैलांजवळ. समोर तुम्ही पाहू शकता आपला छोटा बलमा आणि त्याच बाजूला आहे आपला छोटा राणा. राणा राणा बाई मस्त आपल्या भूषण पाटीलकडे आहे सध्या. भूषण पाटील उसरकर आपले जीवलग मित्र भाऊ.
राणा.
राणा आणि बलमा लगातार सात बिंजोडचे मानकरीत मित्रांनो ते पण.
ए वन जोडी तरी
इकडे तुम्ही पाहू शकता आपला मोठा राणा. राणा त्याच बाजूला आहे आपला अर्जुन. अर्जुन भाय बघ कसा कान करतोय.
काय किस्मत बरं, किस्मत नाही तो बलमा तो.
राणाला मस्त भूक लागली आहे, आता काय करू शकतो, खाऊ तर नाही शकत.
हा
तर मित्रांनो असं आम्हाला समजलं आता छोट्या राणाची शर्यत जमणार आहे. मस्त त्यांना पळूया आज, राणालाच पळूया आपली गाडी आधी पळवली ती, कारण त्या गाडीला चांगली घ्यास लागली मित्रांनो त्या दिवशी उसाडण्याच्या अड्डेला.
नसल्या बैल ते असं रेड्यावानी चालतो
बसला अर्जुन.
तो राणा रेड्यावानी, मग दोन तास लागतो चालायला लागतो त्याला. त्या तिच्या घरावर तिच्या चढ ना आता आंबा पण फिरवून देणार.
तर मित्रांनो फायनली आपली राणाबाईची शर्यत जमलेली आहे. त्याला आता टाकताय टाप, नाहीतर तो फुल मस्ती करतो मित्रांनो.
सध्या काहीच करू नका.
त्याला समजले आता पळायचं आहे मला, तो आता फुल मस्ती करणार, जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत मस्तीच करणार मित्रांनो तो आता. मस्त त्याला करूया आता पाणी, नंतर घेऊया आपल्या छोट्या राणाला पण पाणी करायला. दोघांना नेऊया एकसाथ खाली धावण्यासाठी.
तिकडून तिकडून तर मोर मस्क्या तो इकडून दे. मस्क्या मस्क्या बैलाचे मालक कोणी?
एस के बैलाच्या मालक मध्ये मस्के नाही.
एसटी का मस्की आहे? खाली ये वा.
बैलाला आराम मस्त झाला की नाही? आता गाडीत बी बसते, गाडीत बी बसते, पाय दुखले झक मारत बसणार. झोपते कधी कधी सांगायला काय.
तर राणा तर मित्रांनो झाला आहे आपला रेडी मोठा. आता छोटा राणा पण पाणी करूया आणि काढूया त्याला पण. तो पण आता समजलं आहे मला आता पळणार आहेत मस्त, तो पण रेडी आहे आता पळण्यासाठी. चला आपण पण निघूया. आपला चिंतन माली बघा मस्त त्याला कान मंत्र देतोय. छोटा राणाला पण समजलं मित्रांनो आता
भंडाराला समजा नाही काय.
मलाच माहित नाही कुठला आहे ते गोंद्याला इथं.
it's time for a race.
कोणत्याने ठेवलेली?
तुम्ही यावी टकली ना, तुम्ही टकली ना ती पिशवी.
गोंद्याला इथं गोंद्याला
मस्त त्याला पाणी केलं आहे आपल्या भाऊनी, भूषण भाऊनी.
तो कुठे भंडारा आहे तो या आहे तो.
थांब रे बाबा, तो म- मला माहिती आहे कुठे येतो.
आपला राणा भाई बघा कसा बघतोय आपल्याकडे. छोटा राणा पण झाला आता रेडी. तर आता काढूया थोड्याच वेळात बैला आपली.
हॅलो हॅलो आलो आलो.
तर मित्रांनो इथे पाहू शकता आपला छकडा बांधायचं काम चालू आहे. ॲक्च्युली छकडा बांधलेला होता आम्ही, पप्पाने आपल्या परत सोडायला सांगितला छकडा, तर पप्पांना लूज वाटत होता, त्याच्यामुळे आता परत बांधतोय छकडा. फुकट गडबड नको व्हायला थोडक्यासाठी, त्यामुळे आम्ही डिसिजन घेतला परत सोडू आणि बांधूया परत छकडा. पालेगावचा बादल पण बांधला आपल्या बाजूलाच. थोड्याच वेळात काढूया आपण बैला मित्रांनो. छकडा वगैरे झाला आता बांधून, चला काढूया आता बैला आपली. तर मित्रांनो आता काढले आपल्या राणा आणि छोटा राणाला शर्यतींना. बघूया आता गाडी कशी पलते आपली परत. त्या दिवशी चांगली पळालेली गाडी उसाटण्याला, आता आज बघू चढणी चरणात कशी पलते गाडी आपली. व्हिडिओमध्ये बनून राहा मित्रांनो, कुठेच जाऊ नका.
राणा
तर आता आपण पोचलोय मैदानामध्ये. चला आता जाऊया खाली हळूहळू.
राणा.
पहिले फास्ट नाही येत मित्रांनो, कारण आपला मोठा बैल जरा प्रयत्न करतो चालायला, चालायला उभा कंटाळा येतो त्याला.
आणि रानामाता प्रसन्न कैलाशी गोपीनाथ महाराज सुतार तापोली पनवेल यांचा घरचा असा शंभू आणि यमा इंदोरच्या वेळाचा मानकर क्रिशा अतिशय बघा बादशाह मजा पनवेल.
आपला छोट्या राणाचं टेन्शन नाही, तो जाईल त्याच्या मागे मागे. राणा राणा चालली आता खाली पळण्यासाठी. चला जाऊया आपण पण खाली.
बघा एकच नाव नोंदवलंय.
दोघे भाऊ बघा मित्रांनो कसे चाललेत हलू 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 हलू. गुरु आणि शिष्य एकत्र चाललेत शर्यतींना. तर मित्रांनो आता घेतलंय छोटा राणा आणि मोठा राणा झोपायला. राणा आपला आतून टाकायचा आहे आणि छोटा राणा बाहेरनं. छोटा भाई पण मस्त आता धावण्यासाठी रेडी आहे. आता करणमध्ये गेला बघ. हम्म. तर आता मित्रांनो नव्वद टक्के झालेत झोपून आपली बैल. आपण पण आता जाऊया हळूहळू पुढे, थोडा वेळ थांबून जाऊया आपण पुढे. खाली गाड्या तर जास्ती नाहीत मित्रांनो, ही गाडी लगेच सुटणार आपली. तर चला जाऊया पुढे.
केसरा बघ रे तो.
सुटल्या निघले भाऊ लावी.
चल राणा. तर काही छोटा राणा आणि मोठा राणा विन झालेले आहेत. छान गाडी पळाली मित्रांनो. राणा थोडा आपला कमी पळाला, पण जाऊ दे, जिंकला त्याला महत्त्व आहे. गुलाल पडला बिचारा बैलाच्या अंगावर. आपल्या बैलाला कडक राणा असेल तर बैल कडक राणा कमी पळतो मित्रांनो. आपला मातीच्या राणा जाम पळतो बैल आपला. त्याचा तो बिचारा पळतोय वयाप्रमाणे.
कुठं कमी झाला अरे? खालच्या
चला आता बांधूया आपला बैल जिथे होता तिथे आणि जमवूया दुसरी शर्यत अर्जुनची.
थांब थांब, चल चल चल, इकडे बघ. मुक्या त्याला बघू शकता मी.
राणा भाई बघा, एक फेरा पळून नाही तर काय त्याला फरकच पडत नाही. त्याला सवय आहे मित्रांनो तीन फेरे पळायची तिकडे आपल्या घाटावर. घाटावर मस्त गुलाल झालेत त्याचे पण. राणा भाई बघा आपला, राणा भाईचे मस्त दोन फेरे झाले आता. तो आता मस्त बसेल आणि आराम करेल मस्त. राणा चल बस आता आराम कर तू. तर मित्रांनो आपल्या अर्जुनची पण शर्यत जमली फायनली. आपल्या अर्जुनला पैरा आहे घोटचा सर्जा, छोटा सर्जा, आणि विरुद्ध गाडी आहे भुंगा आणि सैराट. त्यांची उजवी साईड आहे मित्रांनो आणि आपली डावी आहे. चला आता मस्त बैलाला पाणी करूया आणि नेऊया मैदानामध्ये. तुम्ही व्हिडिओमध्ये बनून राहा मित्रांनो. या गाडीला मित्रांनो आमचा तरी अंदाज आहे खूपच गती लागायला पाहिजे. तर इकडे मित्रांनो परत पाहू शकता आपला छकडा परत बांधतायत सोडून. फुकट रिक्स नको, मोठी शर्यत आहे आपली. आम्ही रिक्स प्रत्येक गाडीला असंच करतो, एक शर्यत झाली परत छकडा सोडतो आणि परत बांधतो. बघू जमलं तर ही गाडी पळूया परत, बलमा आणि छोटा राणा. राणा भाई बघा बसला मस्त. अर्जुन तर भाई आपला मस्त रेडीमध्ये, ते कधी नेतात मला मैदानात पळण्यासाठी. चला मित्रांनो काढूया बैल आपला अर्जुन भाई. तर मित्रांनो आपला अर्जुन निघालेले आहे फायनली धावण्यासाठी. चला जाऊया आपण पण हळूहळू त्याच्या मागे मागे.
तर काय आता आपण पोहोचलोय मैदानामध्ये. आता आपण थांबलोय सर्जासाठी, तो आला की लगेच जाऊया खाली.
आत्ता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईड विजय धन्यवाद.
तर काय फायनली दोन्ही बैल आले ते एकत्र.
उजवीला पळणारे सैराट आणि भुंगा, इकडे गाडी पळणारे अर्जुन आणि छोटा सर्जा घोटकरांचा.
चला जाऊया आता हळूहळू खाली आपण. सर्जा आणि अर्जुन धावण्यासाठी रेडी आहेत मित्रांनो. या गाडीला खूपच गती लागणार आहे मित्रांनो. व्हिडिओमध्ये बनून राहा, नाहीतर मिस करून जाल तुम्ही व्हिडिओ. चला काही जाऊया हळूहळू खाली आपण पण. अर्जुन भाई मस्ती करायला लागलाय आता.
काय मला तिथं पावसाने झालं सांगत नाही. इथलं आम्ही क्लिअर करतो.
तर मित्रांनो आता आपण आलोय खाली. गाड्या तर भरपूर आहेत, आपण पण जाऊया पुढे पुढे आलो. तर मित्रांनो तुम्हाला एक सूचना द्यायची आहे मला, जर तुम्ही नवीन नवीन शर्यतींना येत असाल तर खाली बिलकुल येऊ नका, कारण अपघात होऊ शकतात. कुठला बैल कुठे येईल सांगू शकत नाही, फुकटची दुखापत होऊ शकते तुम्हाला. जीवाची काळजी घ्या. चला आता झोपूया अर्जुनला आणि सर्जाला. आपण पण हळूहळू जाऊया पुढे, कारण आपल्या शर्यत बघायची आहे. मित्रांनो तुम्ही व्हिडिओ मिस करू नका, थोड्याच वेळात अर्जुनची आणि सर्जाची गाडी सुटणार आहे. तर गाईज दोन गाड्यानंतर आपली गाडी सुटणार आहे.
नितीश खरे सोनावले नेरळ यांच्याकडून शंभरचं बक्षीस धन्यवाद.
व्हिडिओमध्ये बनून राहा.
मार्केट दोन हजारचं बक्षीस मार्केट
खतरनाक गाडीला स्पीड लागणार आहे आपल्या गाडी, दोन्ही गाड्या टफ होणार आहेत.
आणि अभिनंदन रमेश शेठ मार्के मार्केवाडी इंदोरचे गोळाचे मानकरी.
पूर्ण आटी आटीचा सामना होणार आहे मित्रांनो. सुंदर अशी लढत झाली मित्रांनो. आपला अर्जुन आणि घोटचा सर्जा विन झालेले आहेत.
छकडी नाही, छकडी नाही, कोणत्या छकडी मारल. सोड सोड तो इथं आहे. सोड ना.
तर गाईस तुम्हाला मी आधीच बोललेलो या गाडीला जामच स्पीड लागेल. आम्हाला गॅरंटीच होती ही गाडी जामच पळणार. तर गाईस कोणी काय वाईट कमेंट करू नका, चारी नंदी आपलेच आहेत. आज आम्ही जिंकले होते ते जिंकणार. बैलगाडी क्षेत्र आहे, चारी नंदी आपल्या महाराष्ट्राची शान आहेत. खूप असा आनंद होतो मित्रांनो आम्हाला आज आपले चारी नंदी गुलालामध्ये राहिले, राणा, अर्जुन, बलमा, छोटराणा.
अर्जुन.
अर्जुनबद्दल तर काय बोलणार, जेवढा बोलला तेवढंच कमी आहे त्याच्यासाठी. आपला कोहिनूर हिरा आहे तो. आज तर अर्जुन खतरनाकच पळाला चटणीच्या रानात, मजा आली शर्यतींना. फोटोज तर घ्यायला विसरून गेलो मित्रांनो आज व्हिडिओच्या नादात. तर त्याला एक स्नॅप घेऊया राणासोबत आणि अर्जुनसोबत. Thanks for watching guys. तर हा होता आपला आजचा ब्लॉग. चला भेटूया आपण आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Don't forget to like, share and subscribe.